कतमुदरं इव गभिनीया
चिन्ताय दुष्टवचनं
जनकाय मजे
सन्तेन
सोमविधिना
जितवा मुनिन्दो तन्ते जसा भवतु ते जय मंगलानि.
सचं विहाय मति स चकवादकेतु
वादाभिरोपितमन
अति अन्धभूतं पय्यापदीपजलितो
जितवा मुनिन्दो तन्ते जसा भवतु ते जय मंगलानि.
नन्दोपनन्द
भुजग विविधं महेन्दी
पूतेन थेर भुजगेन दमापयन्तो ईदुपदेश विधिना
जितवा मुनिन्दो तन्ते जसा भवतु ते जय मंगलानि. दुगाहदिष्ट भुजगेन सुदट्टहातं ब्रह्मा विशुद्धि ज्युतिमिधि बकाभिधानं यानागदेन विधिना जितवा मुनिन्दो तन्ते जसा भवतु ते जय मंगलानि. सूचना द्या, सूचना द्या, तुम्ही द्या सूचना. बुद्ध राहिलं ना.
हो.
एतापि बुद्ध जय मंगल आठ गाथा
यो वाचको दिन दिने सरते मतंदी हित्वाननेक विविधवाणी चुपद्रवाणी मोखं सुखं अधिगमयो नरो
सोपयो. यानंतर पूज्य भदंत पयाबोधी महाथेरो हे आशीर्वाद गाथा घेतील. मी त्यांना विनंती याचना करतो.
शेवटची धम्मपालन गाथा होईल. पहिल्या साधूला नियोजित दारिका धारकाच्या गळ्यामध्ये पुष्पमाला अर्पण करतील. दुसऱ्या साधूला नियोजित धारक दारिकेच्या गळ्यामध्ये पुष्पमाला अर्पण करतील आणि तिसऱ्या साधूला आपण सर्वांनी आशीर्वाद रूपाने पुष्पांची वृष्टी धारक दारिकांच्या दिशेनं करायची आहे. शेवटची धम्मपालन गाथा या ठिकाणावर होईल. सब पाप सकरणं कुशल स उपसंपदा सचित पर्योदफनं एतं बुद्धानुशासनं साधु. सर्व दारिकाने टाकायचं, सर्व वधूने टाकायचं आहे. साधू. सर्व दारक दारिक पब्लिककडे हात जोडून उभं राहायचं आहे. सर्वांनी पब्लिककडे हात जोडून उभे राहा. साधू. यानंतर लगेच आशीर्वाद गाथा होईल. इ-, इ-, सर्वांनी इकडं बुद्ध प्रतिमाकडे, बाबासाहेबांच्या प्रतिमाकडे चेहरा करायचा आहे. खाली बसून घ्या, इकडं चेहरा करून आमच्याकडे
इकडे तोंड करा. ए फोटोवाले फोटोवाले थांबा थोडस, फोटोवाले थांबा थोडं, बसा खाली बसा, खाली बसा, तुम्ही गुडघ्यावर बसा.
खाली बसा, हात जोडून, हात जोडून बसा.
सर त्यांना बसू द्या, खाली बसू द्या, इकडे आपल्या आदर्शाकडे तोंड करून बसू द्या. हा
गडबड करू नये कोणीही. अतिशय शांततेमध्ये हा सामूहिक विवाह सोहळा या ठिकाणावर हर्ष उल्हासामध्ये, आनंदामध्ये संपन्न होत आहे. पती पत्नीने एकमेकाचा सन्मान केला पाहिजे, एकमेकांना अवमानित करू नये, एकमेकांचा विश्वास पात्र बनून राहिलं पाहिजे. विश्वासाचं नातं हे जगातील सर्वश्रेष्ठ असं नातं आहे. विश्वासातून विश्वास निर्माण होत असतो आणि विश्वासाचा अभाव म्हणजे जीवनाचा अंत. त्यामुळे पती पत्नीने या पवित्र नात्याला कधीही तडा जाऊ देता कामा नये. आजच्या प्रसंगी सर्व आजचे दारक दारिका यांचं पुढील भावी जीवन सुख समृद्धीचं यशाचं जाण्यासाठी पवित्र बुद्ध वचनाने भिक्खू संघ आशीर्वाद देईल. सर्व उपस्थित मान्य श्रद्धा उपासक उपासिकांनो, आपल्या सर्वांच्या प्रती मंगल भावना व्यक्त करून भिक्खू संघ आशीर्वाद देईल. सर्वांनी हात जोडायचे आहेत.
सर सर म्हणते आभार मानणार आहे तर नंतर सर्व गाथा होणार.
बरं, ठीक आहे. आभार प्रदर्शन होईल.
आदरणीय
महिला या दुसऱ्या ऐतिहासिक बौद्ध विवाह मेळावा नांदेड दोन हजार पंचवीसच्या महिला संयोजन समितीच्या अध्यक्षा उपासिका सुनीता अभियंता भरतकुमार कानिंदे या ठिकाणी आभार व्यक्त करतील.
जे जय भीम स-
हॅलो,
जय ना महाकारुणिक गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन करते. पंचशील प्रतिष्ठानच्या वतीने होणारा हा तिसरा ऐतिहासिक बौद्ध सामूहिक विवाह या कार्यक्रमाला उपस्थित असलेले भंते पयाबोधी आणि त्यांचा भिक्खू संघ यांना मी त्रिवार अभिवादन करते. आणि या कार्यक्रमासाठी जे सर्व मान्यवर आलेले आहेत, आपल्या वेळातला वेळ काढून आमच्या या कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे, त्यांचं मी शब्दसुमनानं स्वागत करते आणि आभार मानते. आणि आपण सर्व बौद्ध उपासक आणि उपासिका आमच्या मा हाकेला मान देऊन इथे इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले आहेत, त्याबद्दल आपले सुद्धा खूप खूप स्वागत आहे, आपले आभार आहे. या हा पंचशील प्रतिष्ठानच्या वतीने हा तिसरा ऐतिहासिक बौद्ध मेळावा इथे आपल्या सगळ्याच्या साक्षीने आशीर्वादाने संपन्न होत आहे. या हा मेळावा दोन हजार तेवीस पासून आम्ही सुरू केलेला आहे. दोन हजार तेवीस तेवीस मध्ये महिलाच्या अध्यक्षतेखाली हा मेळावा संपन्न झाला. एकोणीस जोडपे विवाहबद्ध झाली. दोन हजार चोवीस ला हा विवाह मेळावा संपन्न झाला. सत्तावीस जोडपे उपस्थित झाली. आणि यावर्षी तर आपल्या आपण सर्व साक्षीदार आहात, तीस जोडपे आम्ही विवाहबद्ध करून दिली आहे. समाजातील विविध स्तरातील लोकांनी आम्हाला खूप चांगली मदत केलेली आहे, आम्हाला प्रोत्साहन केलेली आहे. आम्ही सोशल मीडियाद्वारे जनतेला हाक दिली होती की तुम्ही आपले विवाह आमच्या विवाह करा आणि तुमचा उरलेला तुमच्या पाल्यांच्या शिक्षणावर खर्च करा. सर्वांनी खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला आणि आम्हा आमच्या हाकेला मान दिली. सर्व वधूवरांचे मी पुन्हा एकदा त्यांच्या सुखकर जीवनासाठी सदिच्छा देते.
खूप झालं, खूप झालं. आभार प्रदर्शन आहे.
माझ्या सगळ्या महिला मंडळांनी मला आम्हाला खूप मेहनत घेतलेली आहे, तरी पण आपली गैरसोय झालेली आहे. पण तुम्ही सगळे सामाजिक भान लोक आहात, आम्हाला मोठ्या माफ करशाल आणि भरभरून असाच पुढे सुद्धा प्रतिसाद देशाल अशी अपेक्षा व्यक्त करते. जय भीम, जय भारत. कुणी जेवल्याशिवाय जाऊ नये, सगळ्यांनी जेवण करून जावे.
धन्यवाद, धन्यवाद. या पूज्य भदंत पयाबोधीजी थेरो.
तुम्ही बसा ना इकडे हो.
या ठिकाणावर
हॅलो.
हॅलो, थोडं कॉर्डलेसच्या बाजूला सरका.